त्या सर्वांनी पुणे शहरामध्ये अनेक नेत्यांनी या विधानसभेमध्ये प्रचाराचा भाग घेतला. या प्रचाराच्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि सर्वात मोठा आमच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेबांची सुद्धा प्रेस आपण कव्हर केली, त्याबद्दल आपले आभार. आणि पवार साहेबांनी उत्स्फूर्त प्रतिसाद खरगे साहेबांच्या भाषणाला होता. जे काही मॉडेल आणायचं होतं ते त्यांना आणता आलं नाही. साधा दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेवढी मेट्रोची लाईन ठरलेली होती तेवढी मेट्रोची लाईन सुद्धा आजपर्यंत त्यांना परिपूर्ण करता आली नाही. त्याचबरोबर जे काय अजेंडाच त्यांनी राबवला, बटेंगे तो कटेंगे या अशा सगळ्या गोष्टी ह्याचा पुणे शहरामध्ये शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुणे शहरामध्ये हा कुठेही चालला नाही. कारण त्याचं उदाहरणच एक आहे, ज्या वर्षी बाबरी मस्जिद पडली होती त्याही वेळेला अख्ख्या देशामध्ये कुठं ना कुठं छोट्या मोठी गोष्ट घटना घडल्या, पण पुणे शहरामध्ये एकही छोटी मोठी घटना घडली नाही. त्याचवरनं लक्षात येतं की पुणे शहराचा मतदार हा शाहू फुले आंबेडकरांना मानणारा मतदार आहे. या सगळ्या गोष्टीचा अं, महागाईचा मुद्दा असेल नाही, प्रत्येक वेळेला त्यांना दुसऱ्या कोणाचे तरी सहारा लागला, असं कोणतंही ठोस मॉडेल त्यांना सांगता आलं नाही की मी या पुणे शहरासाठी हे केलं की ते केलं. म्हणून पुनश्च एकदा मी आजची ही महाविकास आघाडीची फोगाटांच्या अगोदरची शेवट महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या सर्व आभार मानतो आणि अंकुशांना काकडेंना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संबोधित व्हावं.
मित्रांनो, अरविंद शिंदेंनी सांगितलं त्याप्रमाणे तुमचे आभार मानावे आणि गेल्या पंधरा दिवसामध्ये जी काही प्रचार यंत्रणा राबवली त्याची माहिती द्यावी आणि मतदानापूर्वीची शेवटची ही आपली वार्ताहर परिषद आहे. तुम्ही खरोखर सर्व मंडळींनी अतिशय चांगलं सहकार्य केलंय. म्हणजे उद्या आमचे निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये तुमचा मोठा सहभाग आहे हे देखील आम्हाला मान्य राहणार आहे. आम्ही पंधरा दिवसामध्ये जो प्रचार केला, एक तर तीन पक्षाची आघाडी असल्यामुळे काही मतदारसंघामध्ये तिकीट वाटपाच्या बाबतीमध्ये विलंब झाला आणि निवडणुकीचं खरं असं की ज्या उमेदवारांना लवकर तिकीट जाहीर होतं त्याला बराचसा मतदारसंघ निवडून काढणं किंवा पक्षामध्ये असेल किंवा विरोधी पक्षाची जोडणी करण्यामध्ये त्याला वेळ मिळतो. आमच्या काही उमेदवारांना कदाचित तेवढा वेळ मिळाला नसेल, पण एक बाब यावेळेला तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आली असेल की काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचा पक्ष आणि शिवसेना आणि मित्र पक्ष या चारही जणांनी या निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं. कुठेही मतभेद झाले नाही. प्रचारामध्ये काही आमच्यामध्ये दुमत झालं असा प्रकार तुम्हाला कुठेही पाहायला मिळाला नाही आणि ती आमची एक अतिशय जमेची बाब होती. अरविंदनी म्हणाले त्याप्रमाणे या निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या निवडणुकीमध्ये ज्यांनी चुका केल्या त्या चुका त्यांच्या लक्षामध्ये आल्या आणि ज्यांच्यामुळे कॅन्टोन्मेंटची जागा थोड्या मताने केली ते सदानंद शेट्टी पुन्हा काँग्रेस पक्षामध्ये आले. तर त्याच्यामध्ये त्यातले दोन जण आज आम्हाला मदत करतायत, ही देखील एक महत्वाची बाब आहे. उघडपणे येत नाही परंतु आम्हाला मदत त्या ठिकाणी चांगली त्यांच्याकडे आणि त्यांना देखील असं वाटलं की गेल्या वेळची दत्ता भैरेची निवडणूक ही कुठेतरी आपल्यामुळे गेली आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी विरोधी पक्षांनी मात्र कशा पद्धतीने प्रचाराची यंत्रणा राबवली आपण पाहिलं. आणि मला देवेंद्रजी फडणवीसांचा एकच उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. आता तो पुणे शहराचा संदर्भात जरी नसला तर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांच्या बाबतीमध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य हे अतिशय चुकीचं होतं. आणि तुम्ही हा काही हा इंटरनॅशनल माल आहे, माल या शब्दाचा अर्थ एका ठिकाणी कुठेतरी हे केला त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाने केवळ हा हा अरविंद सावंतांनी त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी त्यांनी मालचा उल्लेख केला. भारतीय जनता पक्षाने केवढं अवडंबर माजलं, तिथल्या महिलांनी काय वगैरे. आणि बाबांच्या बाबतीमध्ये अतिशय सुसंस्कृत सरळ स्वच्छ माणसाबद्दल देवेंद्र फडणवीसांकडनं अशा प्रकारची टीका होणं हे काय अपेक्षित नव्हतं. आठही मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्या ठिकाणी असलेल्या विद्यमान नगरसेवकांच्या बाबतीमध्ये नाराजी आहे, ती विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये आहे किंवा हडपसरमध्ये असेल किंवा वडगाव शेरीमध्ये असेल, त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या विद्यमान आमदारांनी केलेल्या गद्दारीचा प्रश्न देखील त्या ठिकाणच्या दोन्ही मतदारसंघामध्ये करतायत. आणि एक झालं की प्रचाराच्या बाबतीमध्ये शासकीय यंत्रणा त्यांच्याकडे असल्यामुळे बाबतीमध्ये त्यांना कुठेही अडचणी आल्या नाही, पण आम्हाला मात्र जाणीवपूर्वक त्या अडचणी केल्या. त्याचं आजच एक उदाहरण आपल्याला माहिती आहे की साहेब, त्याच्यानंतर जयंतराव पाटील, सुप्रियाताई, त्याच्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्व मतदारसंघामध्ये प्रचार केला. सुप्रियाताईंनी एक दिवस संपूर्ण पुणे शहरासाठी या आठही मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी टू व्हीलर रॅली होती, काही ठिकाणी पदयात्रा होती, काही ठिकाणी मेळावे होते, ते केले. काल सुद्धा अमोल कोल्हेंनी शिवाजीनगर आणि कसबा मतदारसंघाची रॅली मोठ्या प्रमाणामध्ये केली. साहेबांनी देखील तीन सभा घेतल्या, त्याच्यामध्ये खडकवासल्याची बालाजीनगरला घेतली, कॅन्टोन्मेंटची अभिन्य उल्लेख केला. ही एक वेगळं चित्र की दोन पक्षाचे दोन राष्ट्रीय अध्यक्ष एकाच व्यासपीठावरती आपल्या महाविकास आघाडीचा प्रचार करायला येतात. संजय राऊतांच्या बाबतीमध्ये ते सांगतील. त्यामुळे एकंदरीत वातावरण अतिशय चांगलं आहे. या आठही जागा महाविकास आघाडीला मिळतील याबद्दल आमच्या मनामध्ये कुठली शंका नाही, अडचण आम्हाला काही वाटत नाही. आता फक्त एकच आहे की आजपासून जसं मागे ज्या वेळेला कसब्याची पोटनिवडणूक झाली, प्रचाराची मुदत संपल्यानंतर सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला किंवा ज्या काय चुकीच्या गोष्टी केल्या तशा गोष्टी होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. आणि सर्व उमेदवार महाविकास आघाडीचे येतील. या निमित्ताने महाविकास आघाडी पुणे शहरामध्ये एकसंधपणे काम करत होते हे तुम्ही देखील पाहिलेलं आहे. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. संजय मोरे.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आजच्या विधानसभेच्या प्रचार सांगत्या पूर्वीच्या दुपारमध्ये आपण एक पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या सर्वांच्या ठिकाणी स्वागतही करतो आणि आपला आभारही मानतो. तुमच्या माध्यमातूनच आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू शकलो. महाविकास आघाडीचे सर्व विचार आणि जाहीरनामा असेल, अनेक गोष्टी असतील, जाहीर सभेमधले विचार असतील, तुमच्या माध्यमातूनच सर्वसामान्य गरीब गोर गरीब जनता त्या सर्वांपर्यंत पोहोचलो. तुमचं मनापासून आभार मानतो. दोन्ही आमच्या सहकाऱ्यांनी, अरविंदजी शिंदे असतील, अंकुशजी अण्णा काकडे असतील, सर्व नेत्यांच्या सभांचा आढावा त्यांनी नेत्यांचा घेतलाच आहे. या ठिकाणी उपस्थित आमच्या ताई सुद्धा आहेत, आबाजी छाजेड आहेत. आचारसंहितेच्या भंगाच्या घटना ही आमची सवय जणू झाली की काय भारतीय जनता पार्टीची, अशा प्रकारे अनेक घटना घडल्या. कंप्लेंट दाखल करून सुद्धा त्याच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. जर महाविकास आघाडीच्या कोणी एक चुकून साधी किरकोळ जरी घटना घडली असेल आमच्याकडनं तर त्याची गंभीरतेने दखल घेतली गेली. मग नेत्यांची अडवणूक, नेत्यांच्या सभा रद्द करणं, पंतप्रधान पुण्यामध्ये आले किंवा महाराष्ट्रात इतर ठिकाणी आले तर इतर नेत्यांनी आपलं विमान, हेलिकॉप्टर काहीच उडवायचं नाही, म्हणजे आमच्या सभा दा दाबून टाकायच्या, एवढे घाबरलेले आहेत. ज्यात उद्धव ठाकरे ठाकरे यांना सुद्धा त्यांनी सुटका नाही करू दिली. याच्या अगोदर या देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, पण त्यावेळी आम्ही सुद्धा विरोधी पक्षनेते होतो, पण अशी अडवणूक त्या काळात कधी या नेत्यांकडनं झालेली नाही की पंतप्रधानांचं विमान उडलं म्हणून बाकी कुठले विमान उडवायचीच नाही आणि त्या नेत्यांच्या सभा रद्द करण्या इतपत दोन दोन तास रखडून त्यांना ठेवायचं. अशा वारंवार घटना या मोदी सरकारच्या काळामध्ये घडत गेलेल्या आहेत. इतकं जर तुम्हाला घाबर भीती वाटते, जसं मेट्रोच्या उद्घाटनाप्रसंगी पुण्यातल्या पावसाला घाबरून पंतप्रधान येऊ शकले नाहीत आणि ते उद्घाटन आम्हाला महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना करावं लागलं आणि पुणेकरांना मेट्रोची सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न तो केला होता.
मग वारंवार हे तुम्हाला भीतीदायक वातावरण असेल तर तुम्ही निवडणुका लढवायचं बंद करा. खरं तर त्यांचा नियम त्यांनी या देशावर लागू पाहतायत, एक निवडणूक एक देश, पण हे शक्य नाही. संविधानाची मोडतोड करण्याचा प्रयत्न लोकसभेच्या अगोदर त्यांनी बऱ्याच वेळा केला, म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने या मोदी सरकारला त्यांची जागा दाखवून दिली. पुण्यामध्ये या सभा होत असताना सर्वच पक्षीय सर्व नेते, अगदी केंद्रीय नेते, राज्यातील नेते, शहरातील नेते आले. शिवसेनेच्या माध्यमातून मी बाकी सगळ्यांचा उल्लेख न करता संजय राऊतांनी, आमचे जे प्रायव्हेट नेते आहेत, त्यांनी पाच मतदारसंघामध्ये येऊन मेळावे सभा घेतल्या, काही ठिकाणी पदयात्रेत सहभागी झाले. सुषमा अंधारे यांच्या सभा चालू आहेत. उद्धव साहेब येणार होते, पण शहाण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये पोहोचता पोहोचता तेरा दिवसामध्ये एवढ्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही, म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये ते येऊ शकले नाहीत. पण निवडणुकीनंतर सत्ता आमची येणार आहे, पुणे जिल्ह्यासाठी स्पेशल सभा होईल. पुण्यातल्या विकासावर बोलताना ज्या ज्यावेळी तुम्ही मुद्द्याचं बोल हे सगळं सगळं पक्षाच्या ज्यावेळी मुद्द्याचा मुला कार्यक्रम तुम्ही घेत असता त्यावेळी मुद्द्याच्या यावर न बोलता, विकासावर न बोलता कायम बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, ही सुद्धा भूमिका सर्व नेत्यांना यांना नीट मांडता नाही आली. एक नेता वेगळा बोलतो, दुसरा नेता वेगळा बोलतो, अजितदादा या दोन्हीच्या बाजूने नाही, मग पंतप्रधान म्हणतात ती भूमिका मला पटतीये. अशा वेगवेगळ्या भूमिकेतनं हे एकत्र युती आलेले लोक भूमिका मात्र वेगवेगळी सादर करताना दिसत होते. त्यांचा एकमेकांमध्ये ताळमेळ नव्हता. जनतेत सुद्धा कळत नाही की हे कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाचे काय उभे आहेत, अशी ही महायुतीची व्यथा त्यांना सुद्धा नीट करता आली नाही. त्याच्यामध्ये सारवासारव करताना एकमेकांच्या विरोधात लढतायत. पण महाविकास आघाडी एक संघपणे, एक दिलाने आणि जनतेच्या विचारानं आम्ही जाऊन प्रचार केलाय. त्यासाठी तुमची साथ आम्हाला फार मोलाची लाभली, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन आणि आभारही मानतो. दोन तीन दिवसानंतर आपण पुन्हा एकदा भेटायचंय. जसा तेवीस तारखेला निकाल लागेल त्यावेळी सुद्धा आपण भेटू. महाविकास आघाडीचा विजयी पत्रकार परिषद आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा घ्यायची आहे. तो तास थांबतो, त्यानंतर
नाही, मी बोलतो. जसं आता संजयजी मोरे म्हणले की येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला हा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर दिसणारच आहे, म्हणून तेवीस तारखेनंतर परत एकदा विजय उत्सवाची तुमच्याकडे प्रेस कॉन्फरन्स. या अख्ख्या रणधुमाळीमध्ये आमच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या प्रवक्त्या डॉक्टर शमाजी मोहम्मद यांनी अख्खी प्रेस कॉन्फरन्सची जबाबदारी स्वीकारली. मी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर मी अंकुश काकडेंना विनंती करतो की त्यांना शॉल आणि हे करून त्यांचे सत्कार करून आभार मानावे आणि त्यांनी आपला बहुमोल वेळ आम्हाला दिला आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अनेक प्रवक्ते आले, त्या सर्वांचे आभार आहे.
Thanks for
मेरे कर्तव्य है,
ये तो अपनी है.
ये तो हमको पहनना पड़ेगा.
नीट असेल.
अरे बड़ी.
काय विचारायचं आहे?
अरविंद, मी वरती सभा सुरू करतो,
काय काय त्याच्याबद्दल
हा? हो.
सुरू करतो. आलं की त्यांना वरती घेऊन जा. त्यांच्या त्यांचं भाषण तुम्ही.
हो.
नाही, मलाही ते पत्र पाहायला मिळालं. त्या पत्रामध्ये त्यांनी इतर काय लिहिलंय त्याच्यात माझा आक्षेप काही नाही, पण त्यांनी जो एक उल्लेख केला आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट नाकारलं. अर्थात त्यांनी जरांगे पाटील ज्यावेळेला आघाडीचा निर्णय झाला ती जागा काँग्रेसकडे आली आणि काँग्रेसकडे आल्यानंतर अश्विनी कदमची कडे आली, त्याची उमेदवारी दिली. त्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला. जरांगे पाटलांच्या वतीने ते उभे राहणार असं त्यांनी जाहीर केलं. पण पुढे जरांगे पाटलांनी कुठेच उमेदवार उभं करायचं नाही असं ठरवल्यानंतर त्यांनी उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय केला. ज्या वेळेला उमेदवारीचा शेवटचा दिवस होता, तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची, त्यावेळेला त्या अंतरवाली सराटीमध्ये होते, वेळेमध्ये पोहोचू शकले नाही. पण त्यांचे सूचक आणि अनुमोदक हे दोघंही अर्ज मागे घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले. पण एक पत्र फक्त जे उमेदवाराचं संमती पत्रक असतं ते त्या ठिकाणी देऊ शकले नाही, त्यामुळे तो अर्ज मागे घेता आला नाही. मी आणि अभय सज्जन खूप प्रयत्न केले पण ते काही तसं झालं नाही. आणि त्यानंतर मग अरविंद शिंदे, मी, वंदना चव्हाण, संजय मोरे, त्याच्यानंतर गजानन थरकुडे, अभय छाजेड, अजित दरेकर असे सगळेजण आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना विनंती केली. त्यांनी काही दिवस विचार करून सांगतो वगैरे म्हणून सांगितलं. पण त्यानंतर एक दिवस त्यांनी स्वतःहून फेसबुक लाईव्ह केलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की माझ्या वेळेमध्ये मी अर्ज मागे घेऊ शकलो नाही, पण आता या निवडणुकीत मी माघार घेतोय आणि माझा पाठिंबा महाविकास आघाडीच्या अश्विनी कदम यांना आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं. आता त्याच्यानंतर पुन्हा जर त्यांनी काल आज काही पत्र काढलं असेल तर त्याच्या पाठीमागे कोण आहे याचा शोध करत तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे. पण ही भारतीय जनता पक्षाची चाल आहे हे मी ठामपणे सांगू इच्छितो की कारण गेल्या काही दिवसामध्ये जो सर्वे चढ उतार चढ उतार होतोय त्या दोन दिवसामध्ये अतिशय त्या मतदारसंघामध्ये घासून निवडणूक होईल अशा प्रकारची परिस्थिती झाल्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने कदाचित सचिन तावरेंना काहीतरी काय काय झालं असेल गॉड नोज, पण काहीतरी केलं असेल आणि त्याच्यामुळे मग त्यांनी कदाचित उचल काढली असेल, पण त्याचा काही फारसा परिणाम या निवडणुकीमध्ये होईल असं आम्हाला वाटत नाही. तीन वेळचा खासदार आमदार झाल्यानंतर त्या ठिकाणी मतदारांमध्ये अँटी इन्कम्बन्सी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचा फायदा हा निश्चितच महाविकास आघाडीच्या अश्विनी कदमला होईल.
प्रचाराचं जे नियोजन ठरलं होतं महाविकास आघाडीचं, तसं होत असेल ते काँग्रेस सोबत होतं.
राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केंद्राच्या मतदारसंघात जायचं नाही. काँग्रेसचा प्रचार तुमच्या अंमलबजावणी तुम्हाला झालीच पाहिजे प्रत्येक मतदारसंघात. कोविड असो किंवा राष्ट्रवादीचा मतदारसंघ असो.
अण्णांनी त्याच वेळेला उत्तर दिलं की पूर्णपणे महाविकास आघाडीचे आणि आप सुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण सुसूत्रता होते. सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये ठाण मांडून होते आणि सर्व महाविकास आघाडी सुद्धा आबा बागुलांवर प्रखर टीका केलेली आहे. आणि माझं सांगणं एवढंच आहे की आबा बागुलांना बंडखोरी करायची होती, त्यांनी पक्षाचा राजीनामा द्यावा, संवैधानिक अधिकार त्यांना इलेक्शन लढण्याचा आहे, पण काँग्रेस पक्षावर टीका करण्याचा अधिकार त्यांना नाही. कितीतरी काँग्रेस पक्षाचे इतर पक्षात गेले, त्याचे उदाहरण दिले तर मोठे. आबा बागुलांना आम्ही उपमहापौर पद, स्टँडिंग कमिटी सर्व दिले, म्हणून नैतिक अधिकार पक्षावर टीका करण्याचा त्यांना मिळत नाही. त्यांनी इलेक्शन लढायची असेल त्यांनी लढावी, पण आमच्या जनरल सेक्रेटरी प्रदेश अध्यक्षांनी त्याही वेळेला क्लिअर केलंय की बंडखोरांना ह्या वेळेला माफी नाही.
आणि दुसरी गोष्ट, आबा बागुल जे सांगतायत की मला नाना पटोलेंचा फोन आला नाही, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा फोन आला नाही, स्वतः रमेश चेन्नीथला, नॅशनल जनरल सेक्रेटरी नाना पटोले, बाळासाहेब थोरात, खुद्द आम्ही तर लोकल तर सगळेच गेलो, दोन दोन तीन तीन वेळेला गेलो. पवार साहेब सुद्धा त्यांच्याशी फोनवरती बोलले. आता ह्या सगळ्या नेत्यांमंडळीपाशी जर का पर्वतीमध्ये एवढा मोठा नेता असेल तर मग अवघड आहे.
अरविंद जी, उधर अगर आप देखोगे तो प्रधानमंत्री मोदी जी ने कांग्रेस या महाविकास आघाड़ी का ही उल्लेख किया, कहीं भी पवार साहब या उद्धव जी को सीधे तौर पर टारगेट नहीं किया है. तो इलेक्शन के बाद आपको कहीं ऐसा नहीं लगता कि उन्होंने अपना डोर ओपन रखा है कोई नए समीकरण के लिए?
नहीं, हिंदी में कहावत है, दूध से जले वो छाछ भी फूक फूक के पीते हैं. तो लोकसभा में जिस तरीके से उन्होंने
नेता जैसे चिदम्बरम जी थे या जयराम रमेश और ये माखन जी, ये नदारद थे इस इलेक्शन में और बीजेपी ने सब अपने बड़े नेता
नहीं, कांग्रेस पार्टी का वॉर रूम है, कांग्रेस पार्टी का एक सोच है, उसमें जो थिंक टैंक है, तो जिस मतदार संघ को जिस नेता की जरूरत है उसी को चुन लिया गया. जैसा रेवंत रेड्डी हमको Telugu words, Telugu speaking language जो बीटी कवड़े रोड पे हमें उनकी वहां जरूरत थी, स्पोर्ट्समैन के लिए फोगाट की जरूरत पूरी थी.
और हमारे पास शासकीय यंत्रणा नहीं है ना.
नाही, राहुल गांधी पण राहुल गांधींना तशी काही मला वाटत नाही की राज्याची इलेक्शन आहे, राज्याच्या इलेक्शनमध्ये राज्याच्या आता ते केले का? पण मी परत एकदा आठवण करून देऊ इच्छितो की ही इलेक्शन फक्त तीच नाही, मतदारांना आव्हान आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने गद्दारी पाण्याला खतपाणी घातलं, मग ते देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा पवार असतील, यांना ज्या पद्धतीने पक्षांनी फोडून केलं, न्यायालयांमध्ये जिथं निर्णय झाला नाही, या संस्कृतीला मतदार आता चालना देणार आहे का?
ही ती निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये मतदार त्यांना शंभर टक्के तुम्हाला जर पक्षाने एकदा उमेदवारी दिली, निवडून आल्यानंतर मतदारांचा मला काही फरक नाही, मी घेईल तो निर्णय चालतो हे सांगण्याचा. आणि आता वेळ वीस तारखेला मतदार त्यांना त्यांची जागा दाखवणार की आम्हाला न विचारता तुम्ही जे काही निर्णय घेतले तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल.
आणखी एक आणखी वन मिनिट प्लीज, आणखी एक निर्णय आम्ही पहिल्याच बैठकीमध्ये घेतला, तिन्ही पक्षाचे प्रमुख होते, आम्ही तिघेही होतो, की निवडणुकीमध्ये काही बंडखोरांना कार्यकर्ते मदत करतात आणि त्यांना जर का पक्षातून काढले, सपोज that काँग्रेसमधून कोणाला काढलं तर तो येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमध्ये जाऊ शकतो. राष्ट्रवादीमधल्या माणसाला काढलं तर तो कदाचित शिवसेनेचा आधार घेऊ शकतो. त्यामुळे आम्ही तिघांनी निर्णय घेतला आणि आमच्या श्रेष्ठींनी बंडखोर उमेदवारांना मदत करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना कोणीही तिन्ही पक्षांनी आपल्या पक्षाची दारं खुली ठेवायची नाही तिकीट देण्याच्या बाबतीमध्ये, आणि तो निर्णय आम्ही पाळणार आहोत. हा अतिशय केवळ पुण्यासाठी नाही तर महाराष्ट्राला एक.
आपल्याकडून एक मोठी सभा कोल्हापूर का झाली नाही आणि कोथरूडमध्ये किंवा उद्धव साहेबांची संभावना असू शकते. काय नियोजन काय
मी तेच आपल्याला पहिलेही सांगितलं, ज्या ज्या मतदारसंघाकडनं उमेदवार असतील, पक्ष शहराध्यक्ष असतील, आम्ही फीडबॅक देत होतो, आम्हाला ही पाहिजे ती पाहिजे, त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी दिलं गेलं. आता सुप्रियाताईंनी अख्खे साही आठही मतदारसंघ रोड शोच्या माध्यमातून पिंजून काढले. कुणाच्या रोड शोचा प्रभाव पडतो, कुणाच्या सभा सभा घेतल्याने प्रभाव पडतो, तर आम्ही सभेसाठी नाही, आम्ही रोड शो साठी गेलो होतो. तर ही प्रत्येकाची आमची स्ट्रॅजेडी होती, जिथे जिथे जे लागतात. पण प्रत्येक नेत्यांनी पुणे शहराला भरपूर वेळ दिला आणि मी तुम्हाला सांगतो की ह्या तेवीस तारखेला आपल्याला चांगले निकाल महाविकास आघाडीचे दिसतील.
महाविकास आघाडी महाविकास आघाडी सातत्याने असं सांगते की भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जास्त प्रचार करते आणि सगळे तो बदल देत आहे की आपण त्याच्यावर आपण सांगतो त्याच्या मुद्द्यावर लढवलं गेलं. मग आता असं वेगळं नाही, तेच करतोय तुम्ही एवढ्या तुम्ही ऐकताय.
वेगळं विषय ना, आम्ही तेच सांगतोय पूर्वीपासून की संविधान असेल किंवा इलेक्शन कमिशनचं आचारसंहिता असेल, तुम्हाला इलेक्शन धर्माच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर लढण्यासाठी मान्यता देत नाही. पण वारंवार आचारसंहितेचा भंग करण्याचा पायंडा भारतीय कॉपी पेस्ट केलं. एक नवीन कोणती योजना तुमच्याकडनं आली नाही. आणि भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेला हरायला पराभूत बघते त्यावेळेला मग ते हे घोषणा सुरू करतात आणि ते विकासाचं मॉडेल बाजूला ठेवून मग जातीच्या मॉडेलवर येतात. लँड झालेत, आपलं रोडनी गाडीत सुद्धा बसलेत, फुगट काहीच वेळात आपल्याकडे पोहोचतात. इथंच. हॅलो, हा हा येस नंबर इथंच इथंच.